सुरुवात करू. त्याच्या आधी सर्व गावकऱ्यांनी, खुर्च्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे, तिथे बसून घ्या. विद्यार्थी इकडे तिकडे फिरत असतील, त्यांनी बसून घ्या. आता बघा, आजचा प्रजासत्ताक दिनानिमित्ताने आदिवासी हे कर्तव्य पथावर आपल्याला माहित नसेल, आदिवासी झॉकी हा कार्यक्रम दिल्लीच्या कर्तव्य पथावर हा कार्यक्रम चालू आहे. आपल्या नंदुरबार जिल्ह्यातील पथक हे दिल्ली इथे गेलेले आहे. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच असा आपल्याला मान मिळाला आहे आणि तो नंदुरबारला आणि तो नारी शक्तीला. सर्व नार्यांनी, सर्व महिलांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं असं मी विनंती करतो. स्वातंत्र्याचा हा जो अमृत महोत्सव आहे आणि विशेष आपल्या नंदुरबार जिल्ह्याला आणि विशेष म्हणजे आदिवासी स्त्रियांना आणि आदिवासी पुरुषांना 50-50चा गट, 100 लोक तिथे गेलेले आहेत आणि तिथे पथसंचलन करत आहात. सगळ्यांना याचा अभिमान आहे का नाही? आहे ना? सगळ्यांना अभिमान आहे ना? गेलेला आहे तिथे राजघाटावर, राजपथावर तिथे संचलन चालू आहे. संध्याकाळी सर्वांनी ते जरूर बघा. सर्व विद्यार्थ्यांनी सगळे बसून घ्या.